हॅलो, साती आसरा गायन पार्टी आम्बापुर गुरुवर्य विश्वास भाऊ डंबाळे यांच्या चरणी वंदन करून गीत गाती. अरे मच्छिंद्रनाथासाठी गोरक्ष भिक्षा जाऊन बघत वाड्यात. त्या मच्छिंद्रनाथासाठी तो गोरक्षनाथ एका बाईच्या वाड्यामध्ये जाऊन भिक्षा मागतो. म्हणून मला असं वाटतं काय या गाण्याला चाल आहे. आवर रेकॉर्ड ब्रेक केला या ध्यान हा पण फुलीच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. म्हणून मला असं वाटतं काय, अरे मच्छिंद्रनाथासाठी गोरक्ष भिक्षा बघत जाऊन वाड्यात. अरे मच्छिंद्रनाथासाठी गोरक्ष भिक्षा मागत जाऊन वाड्यात. मग गोरक्षनाथाने काढून डोळा दावला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दावला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. अरे जगन्नाथाच्या रे दिशेने गेले, गणगिरी गावात येऊन पोचले. गणगिरी गावात येऊन पोचले. गणगिरी गावात येऊन पोचले. भुकेले व्याकुळ झाला मच्छिंद्र जाऊन त्या गावात. भुकेले व्याकुळ झाला मच्छिंद्र जाऊन त्या गावात. अरे भुकेले व्याकुळ झाला मच्छिंद्र जाऊन पाहत्या गावात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात.
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. ये मच्छिंद्रनाथाने आज्ञा केली, गोरक्षनाथाने झोळी घेतली. ये गोरक्षनाथाने झोळी घेतली, गोरक्षनाथाने झोळी घेतली. हे ब्राह्मणाच्या रे वाड्यात जाऊन भिक्षा मागितो दारात. ब्राह्मणाच्या रे वाड्यात जाऊन भिक्षा मागितो दारात. अरे ब्राह्मणाच्या रे वाड्यात जाऊन भिक्षा मागितो पाहत्या दारात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. अरे मच्छिंद्रनाथाला वडे आवडले, गोरक्षनाथाला परत सांगितले. गोरक्षनाथाला वडे सांगितले, गोरक्षनाथाला वडे सांगितले. मच्छिंद्रनाथाला वडे आवडले, गोरक्षनाथाला परत सांगितले. भिक्षा मागाया जाऊन परत उभा राहिला तो दारात. भिक्षा मागाया परत जाऊन उभा राहिला तो दारात. भिक्षा मागाया परत उभा राहिला जाऊन त्या दारात. म्हणून मला असं वाटतं काय, अरे भिक्षा मागाया जाऊन परत उभा राहिला बाईच्या दारात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. हे गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात. त्या मच्छिंद्रनाथाला त्या पाची पकवान जेवणामधले वडे आवडतात, म्हणून तो गोरक्षनाथाला सांगतो की माझ्यासाठी पुन्हा जाऊन तू वडे घेऊन ये. त्याच्यामुळे तो गोरक्षनाथ पुन्हा त्या बाईच्या वाड्यामध्ये जातो आणि त्या बाईला सांगतो का माझ्या गुरुला वडे खूप आवडले आहे आणि तू मला परत द्यावे. म्हणून ती बाई त्या गोरक्षनाथाला काय सांगते, अरे बोलता जोगी बाबा तू आला, गुरुच्या नावा खाली बोलला.
गुरुच्या नावाखाली बोलला, गुरुच्या नावाखाली बोलला.
अरे कोणता ढोंगी आहे बाबा तू आला रे गुरुच्या नावाखाली बोलला,
गुरुच्या नावाखाली बोलला, गुरुच्या नावाखाली बोलला,
गुरुच्या नावाखाली बोलला, गुरुच्या नावाखाली बोलला,
गुरुच्या नावाखाली बोलला, गुरुच्या नावाखाली बोलला.
गुरुसाठी डोळा काढून दाविला त्यांनी तो साक्षात, गुरुसाठी रे डोळा काढून दाविला त्यांनी तो साक्षात. ती बाई त्याला म्हणती, तू गुरुच्या नावाखाली येऊन बोलतो. म्हणून त्या गोरक्षनाथाने काय केलं, अरे गुरुसाठी डोळा काढून दाविला त्यांनी तो साक्षात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात.
हे मच्छिंद्रनाथाला गोरक्ष जोडी, सबरी विद्येची लागली जोडी,
सावरी विद्येची लागली गोडी, सावरी विद्येची लागली गोडी,
हे मच्छिंद्राला गोरक्ष जोडी, सबरी विद्येची लागली जोडी,
सावरी विद्येची लागली गोडी, सावरी विद्येची लागली गोडी.
हे नाथ पंथ सिद्ध केला पाय कलियुगात, नाथ पंथ सिद्ध केला पाय कलियुगात. अरे नाथ पंथ सिद्ध केला त्यांनी पाय कलियुगात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात,
गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात.
अरे गणेश रोहिदास भाऊचा बुकडा, गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
गुरु माझ्या काळजाचा तुकडा, गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
गणेश रोहिदास भाऊचा बुकडा, गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
गुरु माझ्या काळजाचा तुकडा, गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
सोमनाथ भाऊ लेखणी करी पेन धरून हातात, सोमनाथ भाऊ करतो कधी पेन धरून हातात. अरे सोमनाथ भाऊ लेखणी करीतो पेन धरून तो हातात. मग गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, गोरक्षनाथाने डोळा काढून दाविला आपल्या हातात, मग गोरक्षनाथाला डोळा काढून लाविला आपल्या हातात.
गोरक्षाने डोळा डोळा काढून दाबला पुढे हातात. गोरक्षाने डोळा डोळा काढून दाबला पुढे हातात. गोरक्षाने डोळा डोळा काढून दाबला पुढे हातात.
बोल चैतन्य गोरक्षनाथ महाराज की जय. बोल मच्छिंद्रनाथ बडे महाराज की जय.